नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण वेगळ्या विषयावर गप्पा मारणार आहोत, पश्चिमी संस्कृतीचा प्रभाव आणि सनातन धर्माची स्वीकृती. विचार करा ना, आपण जे काही सोशल मीडियावर बघतो, फॅशन, म्युझिक, तंत्रज्ञान, सगळं कसं वेस्टर्नकडे झुकलेलं वाटतं. आणि या उलट परदेशातले लोक आपले योगा, ध्यान, आयुर्वेद याकडे जास्त आकर्षित झालेले दिसतात. कधी कधी असं वाटतं, याचा आपल्या आणि आपल्या होणाऱ्या पुढच्या पिढीवर काय परिणाम होईल. चला तर मग बोलूया यावर.
من اللغتين في أكثر الكتب.
आता हे बघा ना, आजकालच्या जीवनात पश्चिमी संस्कृतीचा प्रभाव किती मोठा आहे. फॅशनपासून लाईफस्टाईलपर्यंत सगळीकडेच. कधी कधी या गोष्टी आकर्षित करतात, नाही का? मी पण एकदा नायकीचे शूज घेतले होते, खूप कूल दिसत होते. पण नंतर असं वाटलं, खरंच गरज होती का? कधी कधी तुम्ही काही गोष्टी हट्टाने, जिद्दीने घेता आणि काही वेळानंतर तुम्हाला पण असं वाटतं की खरंच गरज होती का? पण ह्या गोष्टी बदलायला हव्या. हळूहळू आपण आपली परंपरा, आपली संस्कृती आणि आपले जुने चांगले विचार विसरतोय. सण साजरे करताना सुद्धा आपल्याला ते वेस्टर्न पद्धतीने साजरे करायचे असतात. दिवाळीचा फराळ कमी आणि पिझ्झा पार्टी जास्त, बरोबर ना? आपल्याला जे सोडायचे आहे ते परदेशातील लोक उचलत आहेत. माझा एक विदेशी मित्र आहे, तो दररोज योगा करतो, ध्यान करतो, गीता वाचतो, अगदी आयुर्वेदिक डाएटसुद्धा फॉलो करतो. मी त्याला विचारलं, का रे करतोस? तर म्हणाला, याने मला शांती आणि एनर्जी मिळते. आता तुम्हीच बोला, जगभरातले लोक भारताच्या आध्यात्मिक वारशाला स्वीकारत आहेत. ते भारतात येतात, ध्यान करतात, ध्यान शिकतात सुद्धा आणि इकडचे आयुर्वेदिक उपचार सुद्धा घेतात. हे म्हणजे असं झालं, आपण ज्याला हलकं घेतो त्याचा इतरांना खूप आदर आहे. आपल्या पिढीला वेस्टर्न गोष्टी खूप भारी वाटतात. गाडी घेतली तर वेस्टर्न स्टाईलची हवी, गाणी ऐकली तरी डीजे म्युझिकच. कधी विचार केला का आपण आपल्या परंपरेला का बाजूला ठेवतोय? आता हेच बघा ना, आमच्या कुटुंबात सण साजरे करताना मोठ्या आईच्या गोष्टी ऐकायची मजा वेगळीच होती. पण हल्ली सण म्हणजे सोशल मीडियावर फोटो टाकण्याचे कारण झाले. हे बदल आपल्या विचारांवर आणि जीवनशैलींवर दीर्घकालीन परिणाम करू शकतात. आपली संस्कृती खूप जुनी आहे, पण ती जुनी म्हणून महत्त्वाची नाही, तर ती कालातीत आहे. भारतीय संस्कृती आणि सनातन धर्म आपल्याला स्थिर, शांत आणि समाधानी जीवन जगायला शिकवतो. वेस्टर्न संस्कृती आपल्याला तात्काळ आनंद देते, जसे की नवीन गाडी, नवीन कपडे. पण सनातन धर्म आपल्याला सांगतो, खरा आनंद आतमध्ये आहे, बाहेर नाही. तर मग मित्रांनो, आपण काय करू शकतो? दोन्ही संस्कृतींचा समतोल साधायचा. वेस्टर्न गोष्टी चांगल्या आहेत, पण परंपरेचं महत्त्व विसरायचं नाही. दिवाळीला फराळ खा, पिझ्झाही खा, पण आपल्या संस्कृतीचं जतन करायला विसरू नका. मित्रांनो, शेवटी सांगतो, बदल हे चांगले असतात, पण आपल्या मुळांना विसरता कामा नये. आपल्या संस्कृतीचा एक वेगळाच गोडवा आहे जो आपल्याला आतून मजबूत बनवतो. हा संदेश पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुढच्या वेळी आपण अशाच भन्नाट विषयावर बोलूया. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.
من اللغتين في أكثر الكتب.